आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चोवीसला विधानसभा निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं प्रमुख आघाड्या आणि युतीमध्ये जागा वाटप आणि प्रत्यक्ष निवडणुकीचा प्रचार हे दोन्ही एकाच वेळेला सुरू झालेलं आहे. राजकीय नेत्यांच्या यात्रा, पदयात्रा यामुळे महाराष्ट्राचा आसमंत संपूर्ण अवकाश व्यापून राहिलेला आहे आणि प्रत्यक्ष निवडणूक घोषित होण्यापूर्वीच निवडणूक सदृश्य वातावरणामध्ये नेते मंडळींनी एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू केलेले आहेत. अर्थात आपल्या ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीची काही खास वेगळी वैशिष्ट्ये आहेत. म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला यापूर्वी निवडणूक झाली, एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला मतदान झालं आणि त्या काळामध्ये युतीला बहुमत मिळालेलं होतं. पण नंतर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापनेसाठी पुढाकार घेतला, तर पुढे महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी परत युतीला सहकार्य केलं. त्यामुळे प्री पोल अलायन्स आणि पोस्ट पोल अलायन्स म्हणजे निवडणूक पूर्व आघाडी आणि निवडणुकीनंतरची आघाडी ह्याचे सगळे प्रकार पाच वर्षात आपल्या जनतेनं अनुभवलेले आहेत. तेव्हा आणखीन एक वैशिष्ट्य वेगळं असं आहे आपल्या महाराष्ट्राचं की एकोणीसशे पंच्याण्णवपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये एकाच पक्षाला बहुमत मिळालेलं नाही, तर युती आणि आघाड्या असंच काम गेली एकोणतीस वर्ष सुरू आहे. आणि सध्याची या घडीची स्थिती पाहता याही वर्षी एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं कठीण आहे. त्यामुळे सलग पस्तीस वर्ष वेगवेगळ्या पक्षांची युती किंवा आघाडी होऊन सत्तेत येणं हा प्रकार याही निवडणुकीमध्ये आपल्या नजरेस येईल. सव्वीस नोव्हेंबरला आत्ताच्या विद्यमान विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. याचाच अर्थ साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील. आपल्याबरोबरच झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर यांच्याही निवडणुका होण्याची शक्यता आहे. मतदार याद्या अद्ययावत करण्याच्या कामाला गती आलेली आहे. लोकसभेला नऊ कोटी बारा लाख त्रेचाळीस हजार दहा एवढे मतदार दोन हजार चोवीसला होते. आता प्रत्यक्ष विधानसभेसाठी या मतदानामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामुळे बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस ही मॅजिक फिगर आहे. सद्यस्थिती पाहता कुठल्याच एका पक्षाला एकशे पंचेचाळीस जागा मिळणं शक्य नाही. त्याचं कारण असं आहे की दोन ज्या प्रमुख आघाड्या आहेत, म्हणजे युतीमध्ये भारतीय जनता पक्ष शिंदेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी हे युतीमध्ये आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि नाना पटोलेंच्या नेतृत्वाखालचा काँग्रेस पक्ष असे सहा प्रमुख पक्ष हे तिघे तिघे एकत्र येऊन लढणार असल्यामुळे आणखीन एक वैशिष्ट्य त्यातनं आपोआप पुढे येतं आहे, ते म्हणजे निवडणुकीच्या आधी कुठलीच आघाडी किंवा युती मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवून निवडणूक लढवू शकत नाही. अर्थात प्रत्येक स्पर्धक पक्षामध्ये किमान चार पाच चार पाच इच्छुक आहेत, त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या भावी मुख्यमंत्रीपद हे स्वतंत्र पद असावं अशा जाहिराती सगळीकडे धडक झळकताना आपल्याला दिसत आहेत. या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की या निवडणुकीला मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यांचं एक प्रकारचं नेपथ्य ह्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर आलेलं आहे. अर्थात या याच टप्प्यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष निवडणूक सुरू होण्याच्या आधीच सार्वजनिक जीवनातल्या नेत्यांची पातळी ही बोलताना घसरलेली आहे असं आपल्याला दिसतं. अर्थात निवडून येण्याची क्षमता असलेले जे उमेदवार आहेत ते प्रत्येक मतदारसंघामध्ये आपली मोर्चेबांधणी त्यांनी गतीनं सुरू केलेली आहे. ते लढणार आहेत हे नक्की, कुठल्या पक्षाचा झेंडा हातात घ्यायचा हे ऐन वेळा ठरण्याची शक्यता आहे. ह्या आत्ता उल्लेख केलेल्या सहा प्रमुख पक्षाप्रमाणेच राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा मनसे, शेतकरी संघटना, प्रहार संघटना, प्रकाश आंबेडकर असे अनेक प्रवाह ह्या निवडणुकीमध्ये कार्यरत आहेत. तूर्तास नेत्यांच्या वाढदिवसाच्या जाहिराती सगळीकडे झळकत आहेत आणि या निवडणुकीची वातावरण निर्मिती म्हणून राजकीय नेत्यांनी महाराष्ट्रभर राजकीय यात्रा आणि पदयात्रांना सुरुवात केलेली आहे. आता ही जी पदयात्रा आहे ही प्रामुख्यानं लोकांशी संवाद साधण्यासाठी आणि समर्थकांना प्रेरणा देण्यासाठी काढली जाते. आपल्या परंपरेमध्ये तीर्थस्थळांच्या यात्रा ह्या पूर्वीपासून चालू आहेत. पंढरपूरच्या आषाढी वारीच्या वारकरी या वारीमध्ये पंधरा लाखाहून अधिक वारकरी पंढरपूरला चालत जातात. त्यामुळे आपल्या अध्यात्मामध्ये वारी आणि पायी चालणं ह्याला महत्त्वच आहे. पण आपल्या देशातली सगळ्यात पहिल्यांदा गाजलेली पदयात्रा जी आहे ती एकोणीसशे तीस साली महात्मा गांधींनी काढलेली दांडी यात्रा. पुढे तेहतीस चौतीस साली देखील त्याने अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये यात्रा काढलेली होती.
विनोबा भावेंनी, ते महात्मा गांधींचे अनुयायी होते, भूदान पदयात्रा काढली, ती ही सगळीकडे प्रसिद्ध आहे. आंध्र पदयात्रा आणि निवडणूक निकाल या बाबतीमध्ये असं दिसतं की आपल्या देशामध्ये आंध्र प्रदेशमध्ये पदयात्रांना आणि राजकीय यात्रांना जास्त महत्त्व आहे. उदाहरणार्थ दोन हजार चार साली वाय एस राजशेखर रेड्डी यांनी आंध्रामध्ये पंधराशे किलोमीटर म्हणजे जवळजवळ नऊशे तीस मैल अकरा जिल्ह्यातनं पदयात्रा काढली आणि परिणाम म्हणून ते दोन हजार चारला आंध्र प्रदेशमध्ये सत्तेत आले. पुढे वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी देखील, हे वाय एस राजशेखर रेड्डी यांचे चिरंजीव होत, यांनी देखील दोन हजार सतरा ते एकोणीस या काळामध्ये पदयात्रा काढली, ते मुख्यमंत्री झाले. चंद्रबाबू नायडू हे देखील दोन हजार चौदा साली पदयात्रांच्या समारोपानंतर सत्तेत आले. मध्य प्रदेशमध्ये दोन हजार सतरा साली दिग्वी काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंह यांनी काढलेल्या यात्रेमुळे तेहतीसशे किलोमीटरची ही पदयात्रा होती, काँग्रेस सत्तेत आली. तर अगदी अलीकडच्या काळामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेमध्ये तीन हजार पाचशे सत्तर किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं आणि पुन्हा बासष्ट दिवसांची भारत जोडो न्याय यात्रा काढली. ह्या दोन्ही यात्रामुळे काँग्रेस पक्षाची आणि राहुल गांधींची प्रतिमा सुधारली. काही निवडणुकामध्ये त्यांना फायदाही झाला. फार पूर्वी चंद्रशेखर यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीला कन्याकुमारी ते दिल्ली अशी चार हजार दोनशे किलोमीटरची यात्रा काढलेली होती. तर आत्ता दोन हजार चोवीसला महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारांची चाचपणी करणं, आपल्या पक्षासाठी अनुकूल वातावरण निर्माण करणं आणि कुठल्या मतदारसंघामध्ये नेमकं लढू याचं एका बाजूला सर्व राजकीय पक्षांची सर्वेक्षणही सुरू आहेत आणि त्याच वेळेला मतदारांशी थेट संपर्क साधण्यासाठी यात्राही सुरू आहे. आता बघा की मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सोलापूरपासून आपल्या नवनिर्माण यात्रेला सुरुवात केलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा सुरू केलेली आहे. चोवीस दिवसामध्ये एकोणचाळीस विधानसभा मतदारसंघात जाणारी ही जी यात्रा आहे, ह्या अजितदादांच्या यात्रेला नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरीपासून सुरुवात झाली. तर भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांना टीकेचं लक्ष ब बनवत उद्धव ठाकरे हे जे उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्रमुख आहेत यांनी शिवसंकल्प अभियान सातत्यानं सुरू ठेवलेला आहे. त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारला ते सातत्याने टीकाविषय बनवत आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मेळावे सुरू आहेत. भाजपची तिरंगा यात्रा हर घर तिरंगा अशी घोषणा करते आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी धन्यवाद यात्रा ही भारतीय जनता पक्षामार्फत काढण्यात आली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये महाजनादेश यात्रा काढलेली होती. म्हणजे या राजकीय नेत्यांच्या यात्राबरोबरच इथे एक नेपथ्य म्हणू किंवा निवडणुकींची पार्श्वभूमी तयार करणारा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न घ्यायला महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे, ते म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण. ह्या दोन्ही आरक्षणांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांची अवस्था ही धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असे चमत्कारिक झालेली आहे. कारण त्याला ह्या बाबतीमध्ये ठाम भूमिका मांडणं सध्या तरी अवघड आहे. ओबीसीची ओबीसी आरक्षण टिकावं यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जनाक्रोश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तर मराठा समाजाचं संघटन मजबूत करून निवडणुकीसंदर्भातला निर्णय घ्यावा यासाठी मनोज जरांगे यांची शांतता रॅली ही देखील राज्यामध्ये सुरू आहे. तर मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आणि अन्य मागासवर्गीयासाठी आरक्षण बचाव यात्रा काढली. त्यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा मूड काय असेल आणि तो आपल्याला अनुकूल असावा यासाठी महाराष्ट्रातले बहुतेक सगळे प्रमुख पक्ष आणि राजकीय नेतृत्वाने या टप्प्यावरती यात्रा, पदयात्रा यांच्यावरती भर दिलेला आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये आरक्षणाचा जो विषय आहे हा एखाद्या बॅकग्राऊंडसारखा किंवा एक पाठीमागे एखादा बॅकड्रॉप असावा, एखाद्या नाटकाचं नेपथ्य असावं, त्याप्रमाणे या ठिकाणी सातत्यानं चर्चेत आहेत. अर्थात मतदारांना गृहीत धरून उपयोग नाही, हे गृहीत धरून नेत्याने आपल्या संपर्क मोहिमेमध्ये वाढ केलेली आहे. निवडणुकीच्या निकालाबाबतीमध्ये एक नक्की सांगता येतं की यापूर्वीच्या एकोणतीस वर्षाप्रमाणेच आगामी पाच वर्षामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घटक पक्षांचं संयुक्त आघाडीचं सरकार सत्तेत येणार ही बाब स्वयंस्पष्ट आहे. अर्थात शेवटी लोकशाहीमध्ये मतदार हाच सर्वोच्च न्यायाधीश असतो, हेच खरं आहे. कारण निवडणुकीमध्ये निवडून येणं यामुळे लोकप्रियता ठरते, पात्रता नाही असंही म्हटलं जातं. कारण ज्ञानपीठ पुरस्कार विजेते शिवराम कारंत यांचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं. पण आता दोन हजार चोवीसला होणारी जी जी निवडणूक आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी आणि बहुमताची एकशे पंचेचाळीस जागा आपल्या आघाडीला किंवा युतीला मिळवण्यासाठी अत्यंत चुरशीनं होणार, यात कसलीही शंका नाही.